Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग पाचवा.
आपलं काय चुकलं? आपण पोरीला वाढवताना काय चूक झाली नक्की? बोला, तुमच्याशी बोलतोय मी. कधीच काहीच बोलत नाही तुम्ही, त्यामुळेच झाले हे सगळं. इतकं चांगलं स्थळ गेलं ना, जे आईनं शिकवायला पाहिजे मुलीला ते काही तुम्ही शिकवलं नाही तिला. मोठ्याचा आदर, नवऱ्याचा मान.
अहो रागराग करते माझं ती या सगळ्यामुळं. जे काही तिला शिकवायला गेले त्यावर तिचा काहीतरी प्रश्न असायचाच, त्याचं उत्तर कधी नाही देऊ शकले मी. मोठ्यांचा आदर कर म्हणलं तर म्हणते का का? माझ्या पाठीहून घाणेरडा हात फिरवणाऱ्या त्या काकांचा आदर कसा काय वाटून घ्यायचा आणि का? नवऱ्याचा मान ठेवायला सांगितलं तर विचारायची का? का जो नवरा मला हवं ते करूच देणार नसेल त्याचं मान का ठेवू? मला सांगा काय बोलायचं?
सांगायचं कारण आपण समाजात राहतो.
इतक्या चुकीच्या समाजात राहत असू तर समाज बदलायला हवा, मी नाही.
आलीस तू, काय केलंस पोरी हे? हा, आणि का केलं ग? तूच निवडला होता ना, का आम्ही निवडला होता? मग तरी असं का वागलीस?
हो, मी निवडला होता, त्यामुळे याची पूर्ण जबाबदारी माझी. तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्ही निघताय?
पोरी, मी वैरी नाहीये तुझा.
नाही, पण तुम्ही बदलायला तयार नाही आणि मी पण तुमचीच मुलगी आहे.
पोरी, आत्ता वाटतंय तुला, पण अजून दोन चार वर्षांनी जेव्हा तुझ्या मित्रमैत्रिणींना पोरं बाळ होतील आणि तू एकटी असशील.
मला काही नाही वाटणार त्याचं. ज्याला आंबा आवडत नाही त्याला आंबा खायला मिळाला नाही तर वाईट पण वाटत नाही.
मूर्ख असल, आंबा आवडत नाही तर तो.
हेच तुम्हाला मान्यच नाहीये की जगात जे सगळ्यांना आवडतं किंवा जे सगळे करतात त्याहून वेगळं काहीतरी आवडू शकतं.
बर, मान्य, तुला जबरदस्ती आवडत नाही, पण लग्न ते तर करावंच लागतं ना.
मला लग्न आवडत नाही.
हा, तुला लग्न आवडत नाही? अरे येडीबिडी झाली का काय ही? आवडत.
Sample complete. Ready to continue?